लिंक डाला जाए तेव्हा.
उनको ली पहिले उपोषणवाले.
उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर तुम्ही आमरण उपोषण, बेमुदत उपोषणसाठी बसलेले, तुमचे काय मागणे आहे आम्हाला व्यवस्थित सांगा.
आमचे दोन मागण्या आहेत. एक पहिली मागणी आहे, केळणा नदीचं ते रखडलेला पूल, अर्धवट पुलाचं ते काम चालू आहे, ते अर्धवट झालेलं आहे, त्याची एक मागणी आहे. आणि दुसरी मागणी आहे आमची का भो- भोकरदन शहराला खडकपूर्णामार्फत पाणी पुरवठा सुरू करण्यात यावा. आम्ही अनेक वेळा जिल्हाधिकारी कार्यालयावर अ, निवेदनं दिले, पाठलागा केले. अ, जिल्हाधिकारीला स्वतः आम्ही भेटलो, अ, कृष्णाजी पांचाळ साहेबाला. आम्ही आमचे वरिष्ठ जिल्हाधि जिल्हाध्यक्ष शेख माजिद आणि आपली भोकरदनची टीम एम आय एमची, आम्ही त्यांना सविस्तर सांगितलं की साहेब, आपल्याकडे भोकरदन शहराला खडकपूर्णामार्फत पाणी पुरवठा करण्यात यावा. आम्ही अनेकदा त्यांच्याकडे लेखी तक्रार दिले, अ, नगर परिषद कार्यालयाला दिले, उपविभागीय अधिकारीला दिले, परंतु याकडे आतापर्यंत कोणतं कोणताही तोडगा काढण्यात आलेला नाही. म्हणून आज आम्ही एकोणीस तारखेला ए टी एम ऑफिस कार्यालयासमोर उपोषण करत आहोत. और दुसरी मागणी आपली का केळणा पुलाचे काम अनेक अ, अनेक दिवसापासून का म- मागच्या वेळेस बी आम्ही पत्र दिलं होतं, त्या त्याचा पाठलागा केलं त्यांना, अ, संबंधित अधिकाऱ्याला आम्ही तिथे पुलापाशी घेऊन गेलं, ते म्हणे आता सध्या म्हणे आठ एक दिवसात थांबा म्हणे, काम सुरू होणार आहे. आता त्याला सहा महिने झाले, सहा महिने पर सहा महिने होऊनही अद्यापर्यंत कोणतंही काम चालू झालेलं नाही. आमची एवढीच मागणी आहे की तात्काळ याच्यावर कारवाई, अ, पुलाच्या कामावर अ, सुरुवात करण्यात यावी.
ओके ओके बस.